अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे शिकण्याची आणि जिंकण्याची सुरुवात. नमस्कार, मी आहे योगिता सहाने, सह्याद्रीची शेतकरी उद्योजिका आणि ही आहे माझी गोष्ट. माझं नाव योगिता प्रवीण सहाने. माझं माहेर शिलापूर. माझे वडील शेतकरी. माझं शिक्षण हे BCom झालेलं आहे. 2012ला माझी डिग्री कंप्लीट झाली आणि माझं लग्न जवळच्याच गावात ओढ्यात झालं. इकडे शेती हा मेन व्यवसाय असल्यामुळे कुटुंबातील इतर लोकही शेती बघायचे. त्यांच्यासोबत मी देखील शेतीच करायला लागली. बरेच दिवस गेल्यानंतर कोरोनाचा काळ आला. तोपर्यंत सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. कोरोनामध्ये इतकं भयानक बघितलं की शेतीमध्ये पीक असताना देखील त्याला भाव नसल्यामुळे त्याची जी फेकजोक झाली ते बघवत नव्हतं. असं असताना मग डोक्यात सारखं होतं की आपण शेतीला काहीतरी जोडधंदा हवा. असं आम्ही एकदा सह्याद्रीला व्हिजिट दिली. एका रॅकवरती कॉर्नरमध्ये हे जे ड्राईड प्रोडक्ट होते ते ठेवलेले होते त्यांनी ॲज अ डेमो म्हणून. ते बघितल्यानंतर मला क्युरिओसिटी झाली की हे काय आहे आणि त्यांनी कसं केलं असेल नाही का, इतकं पूर्णच निर्जलीकरण, अगदीच ड्राईड होतं ते. ते बघितल्यानंतर मी तिथे इन्क्वायरी केल्यावर त्यांनी मला माहिती दिली. मला चांगल्यापैकी आवडला तो प्रोजेक्ट, की आहे काहीतरी शेतीशी अगदी निगडीत आहे आणि आपण शेती सांभाळता सांभाळता हेही करू शकतो. आणि आम्ही फायनली हा प्रोजेक्ट उभा केला. याच्यामध्ये सगळ्यात सपोर्टिव्ह जो व्यक्ती होता माझ्यासोबत सुरुवातीला निर्णय घेण्यापासून ते इन्स्टॉलेशनपर्यंत माझे मिस्टर होते. ह्या ड्रायरचं इन्स्टॉलेशन झाल्यानंतर सह्याद्रीमध्ये 10 दिवसांचं EDPचं ट्रेनिंग होतं. ते सोलर ड्रायरविषयी पूर्ण माहिती आणि ॲज अ एंटरप्रेन्युअर मी कोणकोणत्या गोष्टींचं लक्ष ठेवलं पाहिजे किंवा मी माझा बिझनेस मी कसा हँडल केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग त्यांनी आम्हाला अगदी डीपमध्ये दिलं पूर्ण 10 दिवस. आम्ही पहिलं प्रोडक्शन चालू केलं डिसेंबरच्या 4 तारखेला. त्यावेळेला टोमॅटोची जे काही होती थेअरी त्यानुसार केली मी कटिंग वगैरे, परंतु वातावरण अचानक खराब होऊन गेलं. ते वातावरण खराब झाल्यामुळे पूर्ण टोमॅटो बुरशी आली. ते काळे पडल्यानंतर प्रश्न पडला की आता याचं पुढे काय, मला जमत नाहीये. पहिली बॅच तर गेली फेल आणि मग समोर एवढं बघितल्यानंतर टेन्शन तर यायचं, पण पुन्हा प्रोडक्शन आम्ही चालू केलं जोमाने. वातावरणही चांगलं झालं होतं, त्याच्यामुळे पुढचे सगळे प्रोडक्शन अगदी छान झाले. मग आम्ही टोमॅटोमध्ये चांगल्या प्रकारे बॅचेस काढायला लागलो. मध्ये मग मेथी, कोथिंबीर, पुदिना या सगळ्यांचे प्रोडक्शन निघायला लागले. मग ते झाल्यानंतर बेदाणा चालू झाला. त्याच्यानंतर आम्ही आलं चालू केलं. आल्याचंही मशीन वगैरे घेतल्यापासून भरपूर फरक पडला नाही का.
अडचणी आल्या, त्याच्यावरती सोल्युशन निघाले आणि त्या सोल्युशनमधून सगळे काही प्रोडक्शन आहे ते अगदी A1 क्वालिटीचे झाले. सीझनच्या लास्टपर्यंत साधारण 3000 किलोच्या आसपास ड्राय सगळा माल आम्ही जमा केला. या सगळ्यातून आमचे जवळजवळ 5-5.5 लाखाची उलाढाल झाली आणि त्या उलाढालीमधून आम्हाला 40-45% नफा झाला. शेती ही केवळ आपली परंपरा नाही, तर तो एक शाश्वत व्यवसाय बनू शकतो.